awazbaglancha.
नाशिक ग्रामीण पोलीसांच्या हद्दीत मागील आठ दिवसात बेचाळीस चोरीच्या घटना घडल्यात. यामध्ये बावीस मोटरसायकल, नऊ घरफोडी, चार चेन स्नॅचिंग, दोन गाड्यांच्या काच फोडून पैसे चोरी तसेच केबल चोरी, एटीएम फोडल्याचा प्रयत्न व एक चारचाकी वाहन चोरी झाल्याची नोंद विविध पोलीस ठाण्यात झाली आहे. यामध्ये दिनांक चौदा जून ते बावीस जून दरम्यान सर्वाधिक पाच चोरीच्या गुन्ह्याची नोंद सिन्नर पोलीस ठाण्यात तर मनमाड पोलीस ठाण्यात चार तसेच ओझर पोलीस ठाण्यात तीन, मालेगाव तालुका दोन, पिंपळगाव बसवंत दोन, सटाणा दोन, पवारवाडी दोन, येवला दोन, छावणी दोन, जायखेडा दोन, दिंडोरी दोन, देवळा दोन, अभोणा दोन तर चांदवड किल्ला, नांदगाव, मालेगाव शहर, वाडीवरे, घोटी वावी, M I D C Sinnar, Azadnagar, Kalwan या पोलीस ठाण्यामध्ये प्रत्येकी एक एक गुन्ह्याची नोंद झाली आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं यशस्वी कामगिरी करत दहा मोटरसायकली व दोन आरोपींना ताब्यात घेत मागील काळातील सात गुन्हे उघडकीस केलेत. त्याचबरोबर मनमाड शहरात झालेली धाडसी घरफोडीचा गुन्हा देखील स्थानिक गुन्हे शाखा व मनमाड पोलिसांनी उघड केलाय. मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली असून या मोटरसायकल चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांनी केली आहे.